एकदा जरा आवाज द्या. विश्वरत्न, भारतरत्न, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा. बोला जय भीम, जय भीम, जय भीम. मित्रांनो, तुम्हाला मी एक खरी गोष्ट सांगू का? मी या महामानवाचा फार मोठा भक्त आहे, त्यांचा अभ्यासक आहे, त्यांच्या विचारांचा. आणि मी स्वतः पहिलं भीमगीत, बौद्ध गीत लिहून रिलीज केलं मागच्या वर्षी. ते मी तुमच्यासमोर सादर करणार आहेच, पण त्याआधी मी कबुली देतो, आज तुम्हाला मला समजून घ्यावं लागेल, कारण आयुष्यातला प्रत्येक दिवस हा महत्त्वाचा असतो, पण काही दिवस हे ऐतिहासिक असतात. तसा माझ्या आयुष्यातला हा ऐतिहासिक दिवस आहे, कारण या महामानवाच्या 133व्या जन्मदिवसाच्या आदल्या दिवशी संध्याकाळचा तो welcome करण्याचा तो दिवस, त्या दिवसाचं स्वागत करणारा हा म्हणजे या महामानवाच्या जन्मदिवसाचा स्वागत करणारा स्पेशल शो मी आयुष्यात पहिल्यांदा करतोय. माझी खात्री आहे की मला आपल्या बांधवांचं प्रेम मिळत राहणार आणि यापुढे मी असे अनेक कार्यक्रम करणार आहे. ते प्रत्येक कार्यक्रम माझ्या लक्षात राहील, पण हा पहिला कार्यक्रम म्हणून तुमचा प्रत्येकाचा तुमचा चेहरा माझ्या आयुष्यभर लक्षात राहणार. आणि त्यामुळे मी खूप आनंदी आहे. माझ्या आतमध्ये खूप काही भरलं आहे जे मी आज इथे रिकामं करण्याचा प्रयत्न करणार आहे. तुमची साथ, तुमचा विश्वास, तुमचा पाठिंबा हा फार महत्त्वाचा आहे. तो मला देत राहा बस.